किंवा एम पी एस सीची लेखी परीक्षा दिल्यानंतर पसंतीक्रम देताना त्याला आवश्यक असलेल्या संवर्गामधलं पद नसेल म्हणून जर तो दुसरीकडे पसंती देणार असेल आणि नंतर शासनाकडे गेल्यावर कागदपत्र न सबमिट केलेला वेळेला त्याला लक्षात येईल की अरे जे मला पसंतीक्रम द्यायचा होता ते त्यावेळेला वेकंट नव्हता आता वेकंड आहे तर तो कोर्टातच जाईल ना तो त्याच्या जा मागणीसाठी कोर्टातच जाईल ना अध्यक्ष महोदय हा पूर्वानुभव आहे हा एमपीएससी च्या बाबतीत दोन हजार अकरा पर्यंत या परीक्षा यादीच्या प्रतीक्षा यादीमुळे कोर्टातले लिटिगेशन इतके वाढले की या प्रकरणात सांगायचं झालं तर सातशे तेवीस पैकी जे पाचशे बहात्तर मुलं आता ट्रेनिंग घेऊन जॉईनिंग व्हायला जाणार आहेत या मागणीमुळे त्या पाचशे बहात्तरांचंही करियर संपेल त्यांनाही डिले होईल आणि अध्यक्ष महोदय केवळ तेवढंच नाही त्या पाचशे बहात्तर मुलांनी सुद्धा दहा दहा वर्ष अभ्यास केलाय आणि त्यांना जॉईनिंगच्या वेळेला जर कुठल्या तरी कोर्टाची ऑर्डर प्रतीक्षा आधीतल्या प्रसंती क्रमांक किंवा आरक्षण किंवा अन्य मुद्द्यांमुळे आलं तर राज्य सरकारला पुरेसं मनुष्यबळ याती नुकसान होणार आहे आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय जे युपीएससी करत आहे तुमची भावना मला मान्य आहे पण जे युपीएससी करताय जो एमपीएससीचा पूर्वानुभव आहे जो आपल्याला ज्या मुलांना आता जॉईनिंग पर्यंत आल्या आहेत त्यांचं आणि राज्य सरकारचं हित बघता आता प्रतीक्षा यादी करणं संयुक्तिक नाही असं स्वायत्त संस्थेने ठरवलंय तरीही तरी मी असं म्हटलं तरीही तुम्ही ऐकून घ्या सर्व राज्यातल्या अशा प्रतीक्षा यादीच्या बाबतीतला अभ्यास करायला एक समिती नेमो आणि त्याचा निर्णय आल्यावर योग्य तो निर्णय नाना भाऊ शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न अक्षय महाराज याच्यामध्ये अध्यक्ष अध्यक्ष महाराज ते अध्यक्ष महाराज याच्यामध्ये आपण एक गोष्ट पाहतोय कि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण अलीकडच्या काळामध्ये पाहिलं की मोठ्या प्रमाणात एमपीएससीच्या परीक्षेमध्ये बसणाऱ्या मुलामुलींची मोठी मोठी आंदोलन सुरू झालेली आहेत आणि होतात हा प्रश्न त्या पद्धतीचाच निर्माण झालेला आहे आणि याचं मुख्य जळ जी आहे ती MPSC ची जी व्यवस्था आहे रचना आपली जी आहे आता तिथे आय पी एस अधिकारी टाकला पण कालपर्यंत आय एस अधिकारीच ठेवायचो आता तुमचं कोणीतरी आय पी एस अधिकारी आहे आणि तुम्ही पूर्ण त्या ठिकाणी आता पाच एक आणि पाच अशी जी तुमची रचना आहे जयंतराव दहा मागतात आहेत पंधरा मागतात आहेत केलं पाहिजे कारण की अखरी या मुलांच्या आयुष्याशी खेळण्याचं काम त्या माध्यमातून सुरू झालेली आहे अध्यक्ष महाराज अनेक मुलं मुली ओव्हरएज होतात पोलीस सब इन्स्पेक्टरच्या याच्यामध्ये आपण मग अशी प्रोसिजर सांगत होतो आपलं उत्तर आपण बिलकुल आपण जे सांगतात जे काही प्रोसिजर आहे त्याच्यावरच आपलं उत्तर येतात आहे पण आपल्याला सांगतो की सब इन्स्पेक्टरच्या पोस्ट मध्ये या सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण केलेल्या मुला मुलींनी आणि त्यांना ट्रेनिंगला जायचं होतं पण तुम एमपीएससीनी ती ऑर्डर दिली नाही सगळं तपासणी झाल्यानंतर सुद्धा जे डीनी जे ऑर्डर द्यायला पाहिजे ती दिली नाही आणि त्याच्यामुळे त्यांना ट्रेनिंगलाच आले ते ओव्हर एज झालेत अध्यक्ष महाराज असे अनेक एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये अनेक विभागामध्ये ह्या घटना घडलेल्या आहेत आणि म्हणून याला सुर याला एकदम सिस्टमॅटिक व्यवस्थित करण्यासाठी मुलांच्या आयुष्याशी कुठेही खेळ होता कामा नये यासाठी आपण नेमकी उपाययोजना शासन म्हणून काय करणार आणि एमपीएससी ला त्या पदीची पूर्ण व्यवस्था निर्माण करून देण्यासाठी शासन काय करणार कारण की अगदी नेमणुका आपल्याला करायच्या ते स्वायत्त असेल पण नेमणुका आपल्याला करायच्या असतात आणि म्हणून आपण ह्या सगळ्या व्यवस्था चांगल्या कशा करणार आणि जे सब इन्स्पेक्टरच्या पदासाठी फक्त ट्रेनिंगला जाण्यासाठी थांबलेली मुलं मुली जे ओव्हर एज होतात आहेत त्यांच्यासाठी काय उपाययोजना करणार आहेत ते सांगा अध्यक्षामध्ये दोन प्रश्न सन्माननीय सदस्यांनी विचारले एक तर आपले एम पी एस सी जे आहे त्याला स्ट्रेंथनिंग करण्यासाठी आपण काय करणार आणि पी एस आयच्या पदामध्ये किंवा पोलिसांच्या भरतीच्या पदामध्ये जी एडीच्या येथे नियुक्तीपत्र किंवा नियुक्तीची प्रक्रिया न झाल्यामुळे ओवर एज झालेल्या मुलांसाठी काय करणार अध्यक्षमध्ये खऱ्या अर्थाने एम पी एस सी च्या तीन टप्प्यामधला कार्यक्रम आपण ठरवलेला आहे त्यामध्ये आयोगाची रचना पूर्ण करणं याचा मी उल्लेख केला की आता इथे वन प्लस टू आहेत वन प्लस टूमध्ये तीन जे बाकी आहेत त्याची प्रक्रिया आपण पूर्ण केली आणि पूर्ण पद्धतीने आयोगाची रचना पूर्ण करणं हा पहिला टप्पा त्या ठिकाणी आपण केला दुसरा या सगळ्या परीक्षा वेळेत होणं त्या जे पात्र होतील ते ज्याचा निकष मला सांगता सांगताना येणार पण जे पात्र होऊन इंटरव्ह्यू कॉल करून परीक्षा घेऊन जे आयोगावर सदस्यपदी पात्र आहेत दे त्यांना पात्रतेनुसार देण्यात येईल नंबर एक अध्यक्ष महोदय एम पी एस सी स्ट्रेंथन केली पाहिजे कारण एका एका संवर्गासाठी अडीच अडीच लाख मुलं ही परीक्षेला बसतात तो वॉल्यूम आपण बघितलात तर त्या संवर्गामध्ये एका एका संवर्गामध्ये अडीच अडीच लाख मुलं बसणार असतील तर त्याचा व्हॉल्यूम बघून त्याचा आकृती हा नव्याने करण्याचा कार्यक्रम आपण घेतला आहे ज्यामध्ये काही रिक्त पद भरायला परमिशन दिली आहे काही नवीन पदांची मागणी जी झालेली आहे मी आकडे सांगत नाही ते सगळे सुद्धा भरण्याच्या आकृती बंदाचा कार्यक्रम चालू आहे चला तिसरा अध्यक्ष महोदय घ्या मंत्री महोदय महोदय तिसरा मुद्दा या या जो आहे की आयोगाला स्वतःची इमारत आणि सुविधा यासाठी जवळजवळ दोनशे ब्याऐंशी पॉईंट पंचवीस कोटी खर्च देतला शहाऐंशी कोटी वितरित करून आपण त्यांना एक वेगळी बिल्डिंग वेगळी रचना वेगळी व्यवस्था वेगळं वर्क कल्चर वर्क नॉम वर्क स्पेस या सगळ्या गोष्टी आपण सुरू केलेल्या आहेत आणि त्यामुळे आयोगाला पुन्हा एकदा मजबूत करण्यासाठी आणि एक, एक प्रश्न मगाशी बोलताना माननीय जयंत पाटील साहेब म्हणाले काही निकष जुने आहेत व खरं आहे एकोणीसशे बहात्तर सालच्या निकषांच्या सुद्धा काही गोष्टी आपल्याला चालू आहेत त्यामुळे रिफॉर्म या विषयावर माननीय मुख्यमंत्र्यांचं कार्यालय या विषयामध्ये स्वतंत्र गट स्थापन करून काम करता एक, एक दुसरा ज्यांना जॉईनिंग करण्यामध्ये डिले होऊन ओव्हरएज झाला असेल त्यांना न्याय दिला जाईल आणि त्यांना न्याय देण्याची भूमिका असलेला निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांचं कार्यालय करेल चला लक्षवेधी दोन किती वेळ अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक दोन अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नवी मुंबईचा विमानतळ पनवेलीतला विमानतळ व्हावा याच्यासाठी प्रचंड प्रयत्न केले त्याच्यातून हा विमानतळ आता पुढच्या दोन महिन्यामध्ये सुरू होतोय लोकनेते दिभा पाटील यांचं नाव त्या विमानतळा देण्यासंदर्भामध्ये दे शासनाने प्रयत्न केला या विमानतळाचं पुनर्वसन एका आदर्शवर्त पुनर्वसनाप्रमाणे झालेलं आहे अशा वेळेला या विमानतळाच्या मुळे प्रभावित होणारं क्षेत्र नैना जे स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी आहे या नैना जी टिपी स्कीम बनवल्या जात आहेत याच्यामुळे तिथल्या ग्रामस्थांमध्ये शेतकऱ्यांच्यामुळे प्रचंड अस्वस्थता आहे आणि वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीच्या आंदोलनाच्या माध्यमातून ते शेतकरी ती अस्वस्थता व्यक्त करत आहेत अध्यक्ष महोदय प्र प्रश्न विचारण्याचं चा कारणच असं आलेलं आहे की वारंवार नैना प्राधिकरणाच्याकडून एखाद्या हुकुमशाह म्हणजे सिडको प्रशासनाकडून हुकुमशाहप्रमाणे निर्णय जाहीर केले जातात आणि ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधींनी त्यांच्या मागे फरफटत जावं अशा पद्धतीची सिडको प्रशासनाची वागणूक आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी सिडकोनं मुळामध्ये या ठिकाणी जाहीर केलं की साठ टक्के जमीन सिडको घेणार चाळीस टक्के जमीन शेतकऱ्याला देणार याला, याला पहिल्यांदा शेतकऱ्याचा विरोध आहे आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी सांगितलं की आम्ही साठ टक्के चाळीस टक्के या शेतकऱ्याला देणार साठ टक्के सिडको ठेवणार अध्यक्ष महोदय ज्या उर्वरित जागा आहे त्याच्यामध्ये तुम्ही अडीच एफ एस आय देणार आहे शासन अडीच एफ एस आय जर सिडको त्या ठिकाणी देणार आहे तो कन्झ्युम तर करता यायला पाहिजे अनेक शेतकऱ्यांची तक्रार आहे ज्यांचे छोटे भूखंड मिळत आहेत ज्यांना त्यांना त्यांचा अडीच एफ एस आय कंझ्युम होत नाही म्हणजे तुम्ही साठ टक्के जागा तुम्ही घेणार त्याला चाळीस टक्के देणार त्याच्यात एफ एस आय कन्झ्युम जर होणार नसला तर अध्यक्ष मोदय हो या स्कीमचा त्या शेतकऱ्याला उपयोग काय मग या समस्येचं निवारण शासन कसं करणार आहे हा माझा पहिला प्रश्न आहे अध्यक्ष मध्ये दुसरं शासनानं उत्तर देताना याच्यामध्ये दे म्हटलंय की आम्ही गावठाणा लगतचे जे प्लॉट आहेत त्याच्यामध्ये जमीनदार इथं उत्तरात म्हटलंय जमीनधारकांच्या मूळ घरांचं संरक्षण व्हावं म्हणून त्यांच्या मूळ घरावर चाळीस टक्के क्षेत्राचा भूखंड आम्ही आरक्षित केलेला आहे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी लँड पुलिंग स्कीम आपण जाहीर केली ही नाही ना टिपी स्कीम म्हणजे लँड पुलिंग स्कीम आहे मग लँड पुलिंग स्कीम आहे तुम्ही चाळीस टक्के भूखंडच देणार तो सुद्धा त्याच्या घरावर टाकणार अध्यक्ष महोदय ही हुकुमशाही आहे सिडको प्रशासनाची ही हुकुमशाही आहे शेतकऱ्यांनी स्वतःच्या जागेवर बांधलेलं घर हे स्वतःच्या जागेवर बांधलेलं घर कदाचित त्याच्यातली काही घरं विना परवानगी असतील पण पर तरी सुद्धा ही घर ही तुम्ही त्याच्या घरावरती टिपी स्कीम मध्ये ती घरं घेण्याचा अट्ट का करताय मी पहिला प्रश्न विचारला अध्यक्ष महोदय दुसरा प्रश्न माझा आहे की तुम्ही टीपी स्कीम मध्ये जी घरं घेताय त्याला ग्रामस्थांचा प्रचंड विरोध आहे अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांच्या भावना पराकोटीच्या संतप्त आहेत त्यामुळे प्रशासनाला हा जर प्रकल्प आणायचा असला शेतकऱ्यांचा विरोध डावलून प्रशासन सिडको प्रकल्प राबवू शकत नाही हा प्रकल्प होणार नाही तुम्ही टेंडर काढा काही करा ते ग्रामस्थ तिथं सिडकोला इंच भर जमीन द्यायला तयार नाहीत जर त्या शेतकऱ्यांचा ऐकणार नसाल तर आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की या ठिकाणी जर ग्रामस्थांचा विरोध आहे तर तुमचा आट्टा का टीपी स्कीम मध्ये घर घेण्याचा दुसरा प्रश्न अध्यक्ष मध्ये मग माझा आहे ही घर टीपी स्कीम मधून वगळण्याचा शासन निर्णय घेणार का मंत्री महोदय अध्यक्ष मध्ये सन्मान्य सदस्य प्रशांतजी ठाकूर यांनी नैना संदर्भातला जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे त्यांना देखील माहिती आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या वीस किलोमीटरच्या परिगामध्ये ही टीपी स्कीम राबवली जाते आणि ही टीपी स्कीम माझ्या माहितीप्रमाणे एक्केचाळीस स्क्वेअर किलोमीटर आहे आणि त्याच्यामध्ये एक ते सात या टीपी स्कीमला शासनानं मंजुरी दिलेली आहे आठ ते बारा लवादाकडे त्याची सुनावणी देखील सुरू आहे परंतु शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जाऊन किंवा शेतकऱ्यांना विश्वासात न घेता तिथं कुठेही जबरदस्तीनं काम करण्याची सिडकोची देखील इच्छा नाही साठ चाळीस रेशोची योजना आहे मला असं वाटतं की तीन हजार एकशे पंचावन्न लाभधारकांना चाळीस टक्के मध्ये त्यांची घरं तशीच ठेवण्यासंदर्भातला निर्णय हा ऑलरेडी सिडकोनं घेतलेला आहे आणि उर्वरित जी घरं आहेत ती काही ठिकाणी रस्त्यामध्ये येत आहेत त्यांचं ऍक्विशन करणं गरजेचं आहे तरी सुद्धा त्यांना नुसती चौकशीसाठी नोटीस दिलेली आहे कुठेही ती घरं पाडण्याचा निर्णय हा सिडकोनं घेतलेला नाही मी या सभागृहामध्ये सन्माननीय सदस्यांना आश्वस्त करू इच्छितो की ग्रामपंचायतींना लोकप्रतिनिधींना आणि तिथल्या प्रकल्प बाधितांना विश्वासात घेतल्याशिवाय सिडको पुढे जाणार नाही ही या सभागृहामध्ये आपण मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं की टीपी स्कीम मधले रस्ते त्याच्यामध्ये येणारी घरं असं आपण सांगताय त्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आमच्या प्रश्न प्रश्न आहेतच पण आता या ठिकाणी मूळ प्रश्न जो विचारला आहे आणि ग्रामस्थांची सगळ्यात मोठी तक्रार आहे गावठाणाच्या बाहेर तुमच्या टीपी स्कीम असल्या हरकत नाही पण गावठाणा लगतची घरं आहेत गावठाणातली घरं आहेत त्याच्यावरती तुम्ही प्लॉट टाकलेले आहेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना संतप्त आहेत दोन हजार तेरा सालचा सा प्रकल्प आहे मंत्री महोदय आणि दोन हजार पासून आज विरोध इतक्या मोठ्या प्रमाणात का, का वाढला कारण त्यांच्या लक्षात आलं घरांवरती प्लॉट टाकले त्याची संमती नसताना मी याला लँड पुलिंग स्कीम कसं म्हणावं हो। आणि त्यामुळे या जी गावठाणा लगतची घरं आहेत जी तुम्ही टीपी स्कीम मध्ये टाकली ती टीपी स्कीम मधून पहिले वगळली पाहिजेत आणि फार छोटा म्हणजे दोन पाच टक्क्याच्या वरती या घरांची जागा असणार नाही त्यामुळे हा प्रश्न उगातच गुंतागुंतीचा करून त्याच्यामध्ये वेळ घालवला तर प्रचंड याच्यामुळे वेळ जाईल त्यामुळे यासाठी ही घरं वगळण्याची आवश्यकता आहे तो निर्णय शासन घेणार का आणि हे सगळेच विषय आहेत एक नाही याच्याबरोबर आणि आने, आणखी अनेक विषय आहेत मी सभागृहाचा सगळ्यासाठी आत्ता वेळ घेत नाही पण माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जर याची बैठक घेतली तर मला असं वाटतं की सगळ्या महत्वाचे विषय आहेत त्यामुळे हा प्रकल्प मार्गी लागू शकतो शेतकऱ्यांचा समाधान झाल्यावरच तर तशी बैठक सुद्धा शासन घेणार काय अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी दोन मुद्दे या ठिकाणी मांडले पहिला मुद्दा होता की स्कीम मध्ये नसलेल्या गावठणावर जर काही कारवाई करण्याची भूमिका शिडकोनं घेतलेली आहे तर ती तपासून बघितली जाईल आणि माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री, नगर मंत्री आदरणीय शिंदे साहेबांना ही बैठक अधिवेशन संपल्यानंतर घ्यावी अशा पद्धतीची विनंती करण्यात येईल उपप्रश्न एकदम उपप्रश्न अध्यक्ष महोदय प्रशांत ठाकूर साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो अत्यंत योग्य आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये तेहतीस टाउन प्लॅनिंग स्कीम्स आहेत त्या तेहतीस टाउन प्लॅनिंग स्कीमचा आमचा अनुभव हाच आहे ते जे म्हणता आहेत की अंतिम भूखंड जिथे घर आहे त्याच्यावर अंतिम भूखंड टाकला माझा मूळ भूखंड काढून घेणार आणि मला तो अंतिम भूखंड देणार ज्याच्यावर ऑलरेडी घरं आहेत ती घर गावठ्यांमधली असल्यामुळे तिथले लोक खाली करणार नाहीत आणि त्यामुळे हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे त्यांनी वेळीच काढलेला आहे हे एकदा नगर रचना योजना संमत झाल्या की त्याच्यानंतर नागरिकांच्या हातात काही राहत नाही आणि त्यामुळे माझा याला लागून एक धोरणात्मक प्रश्न आहे मंत्री महोदयांनी त्याचं उत्तर द्यावं नाहीतर जी बैठक मान्य उपमुख्यमंत्री मोदयांकडे लागणार आहे त्यात महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी टाउन प्लॅनिंग स्कीम आहेत त्याच्याशी संबंधित आमदारांना सुद्धा बोलवावं अशी मी विनंती करीन प्रश्न असा आहे की ज्या अंतिम भूखंड धारकांना भूखंड दिले परंतु ते मोकळे नाहीत त्यामुळे त्यांच्या ताब्यात काहीच आलं नाही त्यांना अन्य मार्गाने त्यांची भरपाई करणार का हा माझा ह्या निमित्ताने एक धोरणात्मक प्रश्न आहे तो महाराष्ट्रातल्या सर्व टाउन प्लॅनिस ज्या ज्या ठिकाणी आहेत तिथल्या अंतिम भूखंड धारकांना लागू होऊ शकतो बैठकीला बोलवण्याची जी मागणी केलेली आहे त्या संदर्भात या सगळ्या सदस्यांना बैठकीला बोलवलं जाईल महोदय अध्यक्ष आम्ही म्हणायला लागते की सकारात्मक उत्तर देतात पण नंतरची चर्चामध्ये असं येते की हातात काही मिळत नाही ज्यांच्यासाठी आपण चर्चा करतो त्यांच्या समाधान करून आपण बसून राहतो पण या सभागृहामध्ये असं समाधान खास करून अशा विषयामध्ये मिळत नाही सिडकोची विश्वसनीयता अध्यक्ष महोदय नवी मुंबईची स्थापना झाली तेव्हापासून त्याच्या विश्वसनीयतेवर लोकांना शंका आहे कोणी सांगेल अध्यक्ष महोदय ट्वेल्व पर्सेंट डेव्हलपमेंट केलेले प्लॉट त्यांना देण्याच्या संदर्भात आजही शेकडो दावे प्रलंबित आहेत शेकडो शेकडो नाहीपेक्षाही जास्त जागे प्रलंबित आहेत अध्यक्ष अध्यक्षमध्ये आज परिस्थिती आहे ज्या शेतकऱ्यांनी नवी मुंबईसाठी जागा दिली त्याची अवस्था आज काय आहे अध्यक्ष काही लोकांनी दिले नाही असं नाही म्हणत मी पण जे बाकी आहे प्रश्न सभागरात तेच येणार आहे अध्यक्ष दोन मागणी आहे याच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय इथे म्हटलं आहे की अंतिम रस्त्याने बाधित होणारे आहे तशा गावठण आधी लगत नगररत्ना परियोजनेमधील अंतिम भूखंडामुळे बाधित होणाऱ्या घराबाबत सविस्तर जागेवरील सर्वेक्षण तसेच ग्रामपंचायत सदस्यांना सुनावणीची संधी देऊन वस्तुस्थिती तपासून पुढील निर्णय सिडकोकडून घेण्यात येणार आहे म्हणजे सिडको निर्णय घेणार असेल अध्यक्ष महोदय तर अशा बैठकीचा काय अर्थ नाहीये कारण सिडकोंनी ठरवलंय त्यांना काय करायचंय अध्यक्ष महोदय जसं परागवणी म्हणाले तसे ज्यांचे घरं हे त्या काळी अध्यक्ष महोदय जर नैना गेलं नसतं नवी मुंबईचं विमानतळ गेलं नसतं तर असे तर महाराष्ट्रभरात पंचेचाळीस हजार गावांमध्ये शेकडो नाही लाखो करोडोच्या संख्येने लोकांची घरं आहेत अध्यक्ष मध्ये माझा स्पेसिफिक प्रश्न आहे तो मोबदला तुम्ही जर त्यांना बाधित झालेल्या जागेवरती किंवा ते खाली करणार नसेल अशा घरांच्या जागेवरती तुम्ही अंतिम फ्लोट जाहीर करणार असाल तर त्यांना रोख रकमेचा मोबदला बाजार किंमतप्रमाणे देण्याचा प्रस्ताव हे आपण त्या बैठकीच्या एजंडामध्ये घेणार का अध्यक्ष अध्यक्षमध्ये शेकडो नाही हजारो कोटीचा प्रकल्प आहे काय फरक पडणार आहे दीड दोन हजार लोकांना घराचे पैसे द्यायला काय फरक पडणार अध्यक्ष महाराज आणि म्हणून आपण रोख रकमेच्या मोबदलात बाजार किंमतने जर त्यांना बाधित होत असेल आणि त्यांना निष्कासित करत असेल तर असे रोख रकमेच्या मोबदला बाजार किंमतने देणार का का चित्रात सन्मान्य अध्यक्ष मोदय सन्मान्य योगेश सागरजींनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो गावठणाबाबतच्या टीपी योजना ज्या आहेत त्या संदर्भातला आहे आणि मगाशी मी सांगितले की टू पॉईंट फाईव्ह एफ एस आय जरी मिळत असला पण जिथे टू पॉईंट फाईव्ह एफ एस आय मिळत नाही तिथे नक्की टी आरचा देखील विचार केला जाईल आणि एक शासनाचं धोरण स्पष्ट आहे सिडकोचं धोरण देखील स्पष्ट आहे की ज्या स्कीम चाळीस टक्क्यामध्ये कुठं रस्त्यामध्ये येत असतील त्या संदर्भात ग्रामस्थांशी चर्चा करून ग्रामपंचायतीशी चर्चा करून लोकप्रतिनिधींशी चर्चा करून यांना अपेक्षित असलेलंच काम सिडकोमार्फत केलं जाईल आजच्या कामकाज पत्रिकेवरील उर्वरित लक्षवेधी पुढे ढकलण्यात येत आहेत सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे सभागृहाची बैठक पुन्हा दोन वाजता भरेल